नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर अंतर्गत कार्यरत असलेली नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर मध्ये दर्जेदार शिक्षणाबरोबर बरेच काही आपल्या पाल्याला घडविण्याचे काम शिक्षण विभाग जयसिंगपूर मधील नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर ही शाळा करीत आहे. सदर शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे बरोबर विद्यार्थ्यांना मोफत म्युझिक शिक्षण देण्याचे कार्य सुद्धा ही शाळा करीत आहे, जेणेकरून आपल्या पाल्याला सर्व गुण संपन्न बनवण्याचे काम ही शाळा करीत आहे. नवीन प्रवेश सुरू झाले. काही दिवसातच ऍडमिशन फुलचा बोर्ड लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर वाट कसली बघता? लवकरच आपल्या पाल्याचे ऍडमिशन नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर मध्ये करावे. आमच्या शाळेस अवश्य भेट द्या.